तर सर्वांना गुड आफ्टरनून. तर आता वाजलेत 12 आणि ही व्हिडिओ मी बनवायला जातो आहे, कारण की ही खूप व्हिडिओ मस्त आहे आणि खूप माझ्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्यासाठी पण, कारण की ही पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की कोकणात माठी कशी बनवली जाते आणि या माठीचं महत्त्व काय आहे गणपतीमध्ये, आणि मेन म्हणजे ही माठी बनवायला काय काय मटेरियल लागतं आणि काय काय कशी प्रोसेस आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आहे. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर ही व्हिडिओ आवडली तुम्हाला तर नक्की एक लाईक करा, एक चांगलीशी कमेंट करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाबा, तुम्ही काय करतायत?
माठी बनवायची तयारी.
हां, काय फळं वगैरे हे माठीला लागतात नाही? ते कोणते फळं आहेत मला सांगू शकतात काय काय याच्यात यूज होतं माठी बनवायला?
माठी बनवायला हरणव,
हे तुमच्या हातात काय आहे?
हे कौंडळ,
कौंडाळ. आणि हे काय आहे?
कांगली,
हे कांगले. आणि हे
सुपारी, हे ओळखीतला तुझ्या
सुपारी, बरोबर, बेडे. आणि ही आहे काकडी, तवसा म्हणतात कोकणामध्ये.
काकडी, काकडी, हा कोकणावर चौथा
तर हे माझे काका आहेत, त्यांना मी बाबा म्हणतो. तर हे असे बांधून ठेवतायत ते, मग एक एक असं लटकवायला. त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पुढे मी. आणि ह्याला काय म्हणतात बाबा, हे पानं कसली?
शेरवड,
शेरवाड. आणि त्या बाटलीत काय आहे?
हरणं, हरणं.
टपामध्ये हरणं. मग हे सर्व एकत्र करून माठी बनवणार ना? बरं. तर आंब्याची टाळ पण रेडी झाले लावण्यासाठी. तर आता हे सगळं उचलून आतमध्ये ठेवतो, मग आपण लावायला घेऊया. तर ही आहे माठी आणि याला इथे वरती सजावटी येणार आहेत. हे बघा, हे बेडे आहेत. तर हे बघा, पहिले टाळ लागले आंब्याचं आणि आता हे सगळे लावणार आहे. त्याची पूर्ण व्हिडिओ काढेन, तुम्ही बघत राहा ब्लॉग पूर्ण. काय कौंडाळ आहे ना?
हा, हे कौंडाळा आहे.
हा,
हे अशी जंगली झाडाचे येतात आणि गणपतीला आवर्जून लावली जातात, कारण हे गणपतीचा सण जो आहे तो भाद्रपद महिन्यात येतो.
बरोबर.
त्यामुळे सर्व वस्तू या जी हिरवी गार झाडं वगैरे असतात त्यांची आंब्याचे टाळ, हरणाची फुलं, ही शेरवडं म्हणतात याला, या झाडाला शेरवडं म्हणतात. हे शेरवडं म्हणजे हा, हे गरीब शेतकऱ्यांना हे ह्या वस्तू लावूनच गणपती साजरा करावा लागतो.
शेरवाड्याचे पान, बरोबर,
हा, जेणेकरून जे पहिले लोक इथे गरीब राहत होते त्यांच्या म्हणजे उदरनिर्वाहाचा दुसरा असा पैसा येत नव्हता, त्यांचा सोर्स नव्हता. तर त्याच्यासाठी हे म्हणजे देवाने पहिल्या पारंपरिक लोकांनी जे केलेलं आहे त्या पद्धतीतच आम्ही फॉलो करतोय त्याचं.
फॉलो करताय तुम्ही.
आणि दुसरं म्हणजे आम्ही दरवर्षी गणपतीला गावी येऊन हा सण साजरा करतो, कारण आता प्रत्येकजण मुंबईला जाऊन आपलं सेटलमेंट करतात, तर इथे गावी असं कोण नसतं त्यांच्याबरोबर, लहान मुलं वगैरे. त्यामुळे आम्हाला दरवर्षी येऊन आम्हाला पण आवडतं गणपतीला येऊन सर्व हे साजरं करण्यासाठी.
बरोबर.
आणि हे मुंबई साईडला तर असं होतच नाही कधी माठी वगैरे.
मुंबई साईडला म्हणजे सगळं विकत घेऊनच करतात, पण हे आपल्या गावी मिळतं म्हणून सर्व हे आपल्याला टिकून ठेवलेलं आहे. आणि अजूनपर्यंत जी आता मला वाटतं आपली जी आता ही शेवटची पिढी आहे तेच असं सण साजरे करतील असं वाटतंय. कारण जेणेकरून हे जो उठतोय सुटतोय मुंबईला जातोय आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते लोकांना माहिती पडतील असे सांगता येत नाही.
बरोबर.
प्रत्येकजण पैसे कमवण्याच्या नादात मुंबईला असतो आणि गावी येऊन ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांना माहिती आहे तीच लोकं करतात, नाही तर सर्वजण बाजारात जातात, विकत घेतात आणि आणून बांधतात. पण आम्ही तसं नाही, आम्ही जंगलामध्ये जाऊन या सर्व गोष्टी उपलब्ध होत असतात.
म्हणजे मागच्या बरोबर.
हां, पण सहसा शक्यतो बाकी लोक असं स्वतः असं उपलब्ध करून हे करत नाही, सजावट करत नाही, जेणेकरून हे आपलं पारंपरिक काम आहे ते असंच चालावं असं प्रत्येकाला वाटतं. पण ते काय काय लोकांना वाटतं कमीपणा होतं की जंगलात काय जायचं, त्यांच्याकडे पैसा पण असतो काय काय लोकांकडे, त्यामुळे ते स्वतः विकतच घेऊन शक्यतो सगळे हे कामं करतात.
बरोबर. बट हे आपल्याला जे भेटलंय सगळं ते नेचरकडनंच भेटलंय.
हां, निसर्गानेच दिलेलं आहे.
हे देवाचीच देणगी आहे आपल्याला.
हां, ह्याला शेरोडा असं म्हणतात. हे जंगलामध्ये भेटतात, बरोबर भाद्रपद महिन्यामध्ये तयार होतात.
म्हणजे स्पेशली गणपतीमध्येच येतात ते सीझनला.
हा, गणपतीला येतात आणि ते स्पेशली गणपतीसाठीच असतात, बाकी त्याचा काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही, फक्त गणपतीच्या सणासाठीच याचा उपयोग असतो.
काहीच उपयोग नाही. मग आता आपण हे सगळे जे आंब्याची टाळ वगैरे हे सगळं आपण सड्यावर जाऊन आणलंय ना जंगलातनं.
आंब्याचे टाळे बाकी बाकी हा जंगलातून जाऊन आणलेले आहेत.
आणि अशी सोयी किवणीची बांधली.
हे रशी पण असे आहे.
दाखवा रशी दाखवा.
हे हे बघ, हे बघ, याला टाळाला बांधलेले आहेत.
त्या ज्या रशी आहेत,
ही काकडी.
हा काकडी साईडला काढून ठेवा.
ही काकडी समोर पण.
ही रशी कसली आहे पप्पा?
हे केवणीचं झाड असतं, त्याच्यापासून हे केलेले असते, सोलून बनवलेले असते. म्हणजे सर्व जंगलीच इथे सामान वापरलं जात.
अच्छा, म्हणजे जे नेचर पासून भेटतं आपल्याला तिकडनं.
हे धोरण लहान बांधलं हा,
बाबा हे लहान बांधलंय, ह्याला जरा मोठं करा. हे लहान बांधलंय, ह्याला जरा मोठं करा.
ही काकडी आहे. काकडीचं ज्या आमच्या घरी तयार झाडं लावलेली आहेत, त्या झाडाला आलेली काकडीचं हे आहे, फळ आहे.
तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहू शकता त्यावरती.
हा हा हा.
मी वेल वगैरे बद्दल सांगितलंय, पपई, भोपळा वगैरे, भेंडीची झाडं.
हम्म.
तर ती शॉर्ट नक्की बघा, त्यात वेल दाखवली आहे मी काकडीची सुद्धा.
तसेच सगळे काकड्या वगैरे आमच्या इकडे आलेले आहेत. तर सगळं नेचर पासून मिळालेलं आहे, काही विकत आणलेलं काहीच गोष्ट नाही वापरली. आम्हीच काय, हर एक कोकणी माणूस असं सगळं यूज करतो, कारण की ह्यातच खरी मजा आहे.
आम्ही रेडीमेड डेकोरेशन किती जरी केलं तरी खरी जी देवाची पूजा म्हणजे जे आपण इथे देवाची पूजा करायला आले ते ह्याच्या हे लावली तरच संपन्न होते.
बरोबर.
हा, नाहीतर काय बाकी आपण डेकोरेशन रेडी किती पण आणू शकतो, करू शकतो, पण त्याचं हे नाही. खरं हा खरं डेकोरेशन आहे ते या फळं फुलं, हा नेचर पासून जे मिळालेलं आहे ना तेच खरं खरं डेकोरेशन.
ह्याच्यातच खरं नेचर पासून मिळालेलं आहे ते.
नाहीतर दरवर्षी आपण गणपतीच्या मागे पण डेकोरेशन करतो, पण ते त्या डेकोरेशनला आणि हे जे डेकोरेशन करतो त्याच्या जमीन आसमानाचा फरक.
बरोबर.
आणि खरी पूजा ही आहे ती ह्याने संपन्न होणार. हे सगळं आपण नेचरपासून लावलेलं आहे.
हा,
ते जर ते ज्यावेळी माटीला बांधणार त्यावेळी खरी पूजा संपन्न होणार.
बरोबर.
नाही तर आपण किती जरी रेडीमेड आणलं आणि सजवण्याचा प्रयत्न केला याला काही अर्थ नाही.
त्याला काय अर्थ नाही. दही सजली ना माती की अजून खूप छान दिसणार आहे. आता रिकामी रिकामी वाटतंय कारण की मेन मेन लावलेत, त्यानंतर आता आंब्याची डाळ लावणार याच्यामध्ये.
2 hours later.
दोरे संपले ना. बघ सुधाकर, कशी माटी दिसते आम्ही सजावट केलेली, मस्त आहे ना.
मस्त वाटते. हम्म.
मग ही आता आम्ही यावर्षी केलेली आहे, पण पुढच्या वर्षीपासून माझा मुलगा पुष्कर आणि हे तुम्ही लोकांनी सर्व करायचं आहे. आम्ही आता का आमचं वय 65 झालेलं आहे, त्यामुळे शक्य होतं तेवढं आम्ही करतोय. याच्या पुढे तुम्ही सगळं कार्य करायचं आहे. वेद, पुष्कर, परत दुर्वेश, या लोकांनी सर्व सजावट करायची आहे.
दुर्वेश.
आता जशी आम्हाला शक्य होत होती तसं आम्ही सर्व सजावट केलेली आहे.
यापुढे तुम्ही अशी परंपरा चालू ठेवावी.
नक्की.
हा, ही ganpati चरणी प्रार्थना.
नक्की आम्ही असं ठेवत राहणार. बरोबर. बाकी तुम्हाला अजून काय बोलायचं ऑडियन्स लोकांना, जे लोक व्लॉग्स बघणार आहेत?
ऑडियन्स लोकांना जे आम्ही हे पारंपरिक पद्धतीने जे केलेलं आहे ते तुम्हाला आवडलं तर शेअर करा, कमेंट करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.